राष्ट्रीय एन जी ओ महासंघ संबंध संस्था शंभूरत्न परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने बिगरहुंडा सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा कराड येथे बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सुपर मार्केट शनिवार पेठ नगर परिषद शाळा क्रमांक सात व बारा येथे दुपारी बारा वाजता चाळीस मिनिटांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थित बिगरहुंडा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला असल्याची माहिती शंभूरत्न परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक व सचिव विकासभाऊ सूर्यवंशी यांनी आज दिली. ते ते कराड येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी भानुदास वास्के, दत्तात्रय दुपटे यांची उपस्थिती होती. या आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना विकासभाऊ सूर्यवंशी म्हणाले की काळाच्या गरजेनुसार अशा विवाह सोहळ्यामुळे पैसा आणि श्रम या सर्व गोष्टीची बचत होऊन विनाकारण होणाऱ्या प्रचंड खर्चाची बचत होणार आहे. म्हणूनच हा सामाजिक उपक्रम कराड येथे शंभूरत्न परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आला असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. कराड चोवीस न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
नमस्ते, मी शंभूरत्न परिवर्तन फाउंडेशनचा संस्थापक सचिव विकासभाऊ सूर्यवंशी बोलतो सर. अ, तर आपल्या अ, सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन अ, मे महिन्याच्या एक तारखेला, बुधवार दिनांक मे महिन्याच्या एक तारखेला कराड येथे सुपर मार्केट शाळा नंबर सात बारा या ठिकाणी पटांगणात आयोजन केलेलं आहे. आणि क- आता आपण जे काय अ, मुलामुलींच्या नोंदी जे झालेल्या आहेत, पंधरा तारीख आपण सांगितलेली होती, पंधरा एप्रिल शेवट, पण आता तिची पंचवीस अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्ही नोंदी करू शकता. आणि क- त्याचा आणि जे काय अनाठाई खर्च होतोय हे कुठेतरी थांबावा आणि कर्जबाजारी होऊ नये लोकांनी, त्याचा क क म्हणजे जे काय ग- गोरगरिबांचं जे काय खर्च होतोय हा कुठेतरी थांबवा आणि जे काय आ- कर्जात काय राहू नका. आणि क- काय शासनाच्या योजना आहेत, आता महिला बाल विकास योजनेअंतर्गत अ, पंचवीस हजाराची मदत केली आहे, शेतकरी शेतमजूर महाराष्ट्राचा रहिवासी असावा असं अ, त्या ह्याच्यात आहे जी आरमध्ये. त्या पद्धतीने जे काही कागदपत्र आपली शासनानं मागली त्या पद्धतीनं दिल्यानंतर आपण त्याचं ती योजनेत बसून अ, कमी खर्चाच्या ह्याच्यात आपण ती लग्न लावू शकतो.
शंभूरत्न फाउंडेशन यांच्या वतीनं बिगरहुंडा वधूवर विवाह सोहळा एक मे रोजी शाळा नंबर सात बाराच्या प्रांगणामध्ये संपन्न होत आहे. यावेळी वधूवरांना आपण वरांना वरासाठी कपडे आहेत, वधूसाठी मणिमंगळसूत्र आहे, तसेच पाच भांड्याचा सेट आहे आणि यानंतर आपण त्यांना लग्नाचं एक सर्टिफिकेट देत आहोत. या सामूहिक विवाहाला जास्तीत जास्त लोकांनी यावं अशी सगळ्यांना विनंती करतो आणि आपल्या ह्या व वधूवरांना आशीर्वाद द्यावा हीच विनंती.
आत्ताच या ठिकाणी शंभूरत्न फाउंडेशनतर्फे जो एक मे रोजी जो मेळावा सामुदायिक विवाह सोहळा पार पडतो आहे, तर या सोहळ्याला सर्व तालुक्यांमध्ये नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामधून सम सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहावे आणि हा जो उत्साह आहे हा द्विगुणित करावा. या संस्थेच्या माध्यमातून हा जो विवाह सोहळा होत आहे, ह्या सोहळ्यामध्ये लोकांचा खरोखर पैसा, वेळ ह्या गोष्टी वाचल्या जाणार आहेत आणि त्यातूनच त्या नवीन जोडप्यासाठी, भावी आयुष्यासाठी खरोखर हा चांगला असा हा उपक्रम या ठिकाणी स घोषित केलेला आहे आणि हा सोहळा पार पाडण्यासाठी आपणही आपलं सहकार्य असावं हीच विनंती आहे.